ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृष्णेची पाणी पातळी खालावली, कोयनेतून पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करण्याची सीमावासियातून मागणी. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. त्यासाठी आत्तापासूनच कर्नाटक शासनाने महाराष्ट्र शासनाशी बोलणी करून कोयना धरणातून कृष्णा नदीत पाणी सोडण्याचे प्रयत्न करावेत, अशी मागणी कागवाड, अथणी, रायबाग, चिकोडी तालुक्यातील भागातून होत आहे.
उगार खुर्द कृष्णा नदीत पाण्याची पातळी 23 फेब्रुवारी रोजी 18 फूट पाणी नदीच्या पात्रात आहे. तर गेल्या वर्षी याच दिवशी कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी 24 फूट होती. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी 6 फूट पाण्याची पातळी कमी आहे. कृष्णा नदीच्या पात्रातील पाणी शेतीसाठी व 4 तालुक्यातील साखर कारखान्यांकडून वापर होत आहे. याशिवाय वाढत्या उष्णतेने रोज पाण्याची पातळी 5 इंचाने कमी होत आहे. अशा परिस्थितीत मार्च, एप्रिल, मे असे 3 महिने भर उन्हाळ्यात आहेत. अजून पावसाळा चालू होण्यास उशीर आहे. त्यामुळे शेती व पिण्याच्या पाण्याची टंचाई होऊ नये यासाठी कर्नाटक शासनाने महाराष्ट्र शासनाशी संपर्क करून कृष्णा नदीमध्ये कोयना जलाशयातून पाणी सोडण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणी होत आहे. कृष्णा नदी काठावरील नागरिकांनी आतापासूनच पाण्याचा वापर कमी करावा, अन्यथा पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. काही गावातून पाणीपुरवठा एक दिवस आड सोडण्यात येत आहे. नदी पात्रातील पाणी रोज कमी होत असल्याने शेतीसाठी वापरण्यात येणारं पंपसेट शेतकऱ्यांना वरचेवर हलवावे लागत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.